चला तर मंडळी, काल संध्याकाळी मस्त थंडगार पावसाचं वातावरण झालं होतं. रात्रीच्या जेवणात काय बनवायचं हे विचारच करत होते. एका दमात एका भांड्यात होणारा साधा सोपा पदार्थ करण्याचा विचार होता. तितक्यात फौजी म्हटले, अगं गरमागरम वाफाळता सुगंधित चवदार असा मसाले भात कर. मसाले भाताचं नाव ऐकताच चटकन आठवते ती लग्नाची पंगत. आज आपण कोणताही रेडीमेड मसाला न वापरता परफेक्ट लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा सुगंधित चवदार सुंदर असा मसाले भात घरच्या घरी ताजा मसाला तयार करून करतोय. चला तर मग करूया. तर मसाले भात करण्यासाठी एक छोटंसं ताजं वाटण करायचं आहे. मिक्सर जारमध्ये कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या, सोबतच दोन हिरव्या मिरच्या घालायच्या, एक इंच आल्याचे काप करून यामध्ये घातले, पाच ते सात लसणीच्या पाकळ्या घालायच्या. सुरुवातीला पाणी न घालता नंतर पाणी घालून असं सरसरीत वाटण करायचं. काही भाज्यासुद्धा लागणार आहे, जशा वापरेल तसं प्रमाण सांगेल. आता इथे एक वाटी रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतलेला आहे. जुना तांदूळ कसा ओळखायचा? नवीन तांदूळ दुधासारखा पांढरा शुभ्र दिसतो, जुना तांदूळ हलका पिवळसर रंगाचा दिसतो. आता दोन तीन वेळा पाणी बदलून हलक्या हाताने चोळून हा धुवून घ्यायचा आणि सगळं पाणी काढून टाकायचं. इथे तांदूळ धुवून घेतला, यातलं सगळं पाणी काढून घेतलंय, असाच बाजूला ठेवू, यामध्ये पाणी घालायचं नाही. तर मंडळी, आजचा बेत मला एका दमात एका भांड्यात झटपट तयार करायचा आहे. जास्तीची भांडी वगैरे भरवायची नाहीये, त्यासाठी आज मी हे खास भांडं वापरणार आहे. यामध्ये तयार केलेला पदार्थ तळाला चिकटत किंवा करपत अजिबात नाही. इथे हा अगारो रेजन्सीचा ट्रायप्लाय टोप आहे थ्री पॉईंट फाईव्ह लिटरचा, म्हणजेच ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचं हे पातेलं आहे साडेतीन लिटरचं, सोबत स्टेनलेस स्टीलची लीड आहे, two point five M M thick body आहे. हे पातेलं तुम्ही इंडक्शन आणि गॅस दोन्हींवर वापरू शकतात. अगदी कमी किमतीत प्रीमियम क्वालिटीचं हे भांडं आपल्याला मिळतं. घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जरूर हे पातेलं खरेदी करा. तर नवीन भांडं स्वच्छ करून घेतलं, लो मीडियम फ्लेमवर गरम करायचं. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, आपण कुठलाही रेडीमेड मसाला वापरणार नाहीये. काही साहित्य मी इथे काढून घेतलेले आहे. पटकन मसाला तयार करू. अगारो रेजन्सीचं हे ट्रायप्लाय टोप मी गरम करून घेतलं. आता यामध्ये पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे किंवा नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे. यामध्ये तीन टीस्पून अख्खे कच्चे धने घालायचे, सोबतच अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहे. त्याचसोबत एक तीन ते चार आपल्याला लवंगा घालायच्या आहे, अ, सोबतच पाच ते सहा काळी मिरीचे दाणे घालायचे आहे. याचसोबत एक इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि चार ते पाच हिरव्या वेलची मी घेतल्या. अगदीच लहान आहे म्हणून चार पाच घेतल्या, मोठं असेल तर तीनसुद्धा पुरेशा होतात. एक चक्रफूल घालायचं आहे, फक्त याचे तुकडे झालेले आहे.
आता हे संपूर्ण साहित्य लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत खोबरं हलकं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. बाकी साहित्यही छान भाजले जाईल. भाजत असताना अर्धा लहान चमचा तेल घालायचं, म्हणजे एकसारखं खमंग खरपूस भाजलं जातं. अगारो रेजन्सीच्या या ट्रायप्लाय टोपमध्ये हे संपूर्ण साहित्य खूप छान भाजलं जातंय. इवन हीटिंग होते, अजिबात करपत वगैरे नाही आहे. मस्त असं भाजून घेऊ, खमंग असा सुगंध येतोय. हे छान खरपूस खमंग मी भाजून घेतलंय, थोडं तेल घातलं होतं. खोबरं लालसर झालंय. आता हे संपूर्ण साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. रेडीमेड मसाले वा न वापरता घरच्या घरी ताजा मसाला तयार करून मसाले भात केला की खूप सुगंधित आणि चवदार होतो. हे संपूर्ण साहित्य गार करायचं. आता याच अगारो रेजन्सीच्या ट्रायप्लाय टोपमध्ये आपण मसाले भात तयार करतोय. तीन चार चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये दोन तमालपत्र घालायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची. तेल गरम नसेल तर मोहरी चांगली फुलत नाही आणि चवीला कडवट लागते. मोहरी छान तडतडली की अर्धा टीस्पून जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान फुलले. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतले ते घालायचे. सोबत भरपूर असा कढीपत्ता घालायचा. आता गॅस मध्यम करून छान असं एकजीव करून मध्यम आचेवर कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा खूप जास्त लाल करायचा नाही, त्याचं कारण पुढे सांगते. कांदा परतत असताना गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे कांद्याला पाणी सुटत नाही, लवकर परतला जातो. कांदा इथे हलका गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये तयार केलेलं ताजं हिरवं ओलं वाटण घालायचं आहे. कांदा सुरुवातीला खूप लाल केला आणि मग वाटण घातलं तर वाटण परतेपर्यंत तो अगदीच करपला जाईल, म्हणून कांदा पन्नास टक्के परतला की लगेच ओलं वाटण घालायचं. एकजीव करून मध्यम आचेवर आता कांदा हलका लालसर होईपर्यंत परतून घेऊ. आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चापणा निघून जाईल, वाटणसुद्धा छान परतलं जाईल. आपलं वाटण परततंय तोपर्यंत सुकं खोबरं आणि मसाले जे आपण भाजले होते ते गार झाले. त्याच मिक्सर जारमध्ये इथे मी काढून घेतलेले आहे आणि पाणी न घालता जमेल तितके छान बारीक वाटून घ्यायचे. अगदी सुगंधित खरपूस असा हा मसाला तयार झाला. तोपर्यंत कांदा आणि वाटणसुद्धा छान परतलं गेलंय. आता पुढचे साहित्य घालू. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा. दहा पंधरा काजू पाकळ्या इथे मी घालते. तुम्हाला अगदी लालसर झालेल्या काजू पाकळ्या हव्या असतील तर तुम्ही कांद्यासोबत घालू शकतात. मला अशा मऊ मऊ आवडतात म्हणून मी भाज्यांसोबत घालते. आता पुढचे साहित्य, अर्धी वाटी इथे मी फ्रोझन मटार घालते. ताजा असेल तर ताजासुद्धा घालू शकतात. एक सात आठ तोंडलीचे गोल गोल काप करून घेतले ते घालायचे. एक गाजर उभं लांब पातळ चिरून घेतले ते घालायचं. सोबतच दोन वांगे घेतलेले आहे, कोवळे आणि लहान होते, एकाचे चार भाग करून घेतले. एक बटाटा मध्यम फोडींमध्ये चिरून घेतलाय. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि मोठ्या आचेवर या भाज्या या साहित्यासोबत दोन मिनिटं परतून घ्यायच्या.
इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, पण मसाले भात करताना वांगं, बटाटं, मटार आणि तोंडली असणं गरजेचं आहे. बाकी मग तुमच्याकडे असेल तर फरसबी, फ्लॉवरसुद्धा तुम्ही घालू शकतात. म भाज्या मी इथे मध्यमच चिरून घेतल्या आहे, कारण आपण पातेल्यात करतोय, कुकरमध्ये करत नाही आहे. व्यवस्थित शिजल्या जाव्यात म्हणून आपण शिजवणारसुद्धा अगदी परफेक्ट आहोत, ज्याने छान शिजल्याही जातील आणि मॅशसुद्धा होणार नाही. दोन मिनटं भाज्या परतून घेतल्या. अर्धा टीस्पून हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घालते, व्यवस्थित मिसळून घेते. मी वापरलेली हिरवी मिरची जास्त तिखट नव्हती म्हणून थोडं तिखटाचं लाल तिखट घातलंय. रंग आणि चव छान येते, तुमच्या गरजेनुसार घालू शकतात. लाल तिखट हळद छान मिक्स करून घेतलं. आता तयार केलेला हा खमंग खरपूस ताजा ताजा मसाला घालायचा आहे. एक ते दीड वाटी तांदळासाठी हे मसाल्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. संपूर्ण मसाला घालायचा. मसाला घातल्यानंतर मंद आचेवर छान एकजीव करून मिनिटभर परतून घ्यायचं. मंडळी, इतका सुंदर असा सुगंध या मसाल्याचा घरभर पसरला होता आणि यापासून तयार केलेला मसाले भात अगदी असं वाटत होतं की लग्नाच्या पंक्तीत पत्रावळीवर वाढलेला हा मसाले भात आहे. इतका सुगंधित आणि चवदार झाला होता. माझ्या तोंडात तर आत्ताच पाणी येतंय. पाहू शकतात आपण छान परतलंय तरी पातेल्याच्या तळाला करपलेला किंवा चिकटलेला अजिबात नाहीये. आता आपण सुरुवातीला जो तांदूळ धुवून बाजूला ठेवला होता तो तांदूळ यामध्ये घालायचा. तांदूळ घालण्याआधी शेजारच्या गॅसच्या बर्नरवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. भाज्या परतत असतानाच एकीकडे पाणी गरम करून घ्यायचं. आता तांदूळ हा छान असा हलक्या हाताने एकजीव करायचा. तांदूळ धुवून जरा वेळ बाजूला ठेवला की आहे त्या मॉइश्चरमध्ये तो भिजला जातो आणि लवकर शिजतो. फक्त पाणी घालून भिजवायचा नाही, कारण हा रोजच्या वापरातला बारीक तांदूळ आहे. तांदूळ मिक्स केला, छान कोटिंग झालं. यामध्ये गरमच पाणी घालायचं, उकळतं. एक वाटी तांदळासाठी तीन वाट्या इथे पाणी घातलंय, कारण पातेल्यात शिजवतोय, आणि अर्धी वाटी पाणी मी एक्स्ट्रा घातलंय, म्हणजे साडेतीन वाट्या पाणी घातलंय, कारण माझा तांदूळ हा खूप जुना आहे, थोडंसं पाणी जास्त लागतं. तुम्ही एक वाटीसाठी तीन वाटी पाणी घेऊ शकतात. कुकरमध्ये करत असाल तर दोन ते सव्वा दोन वाट्या पाणी पुरेसं होईल. पाणी घातलं, मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि एक चमचा साजूक तूपसुद्धा घातलं. फक्त ती क्लिप मिस झाली. छान एकजीव केलं, उकळी आली, झाकण ठेवून लो टू किंचित मीडियम फ्लेमवर हा भात आपल्याला एक आठ ते नऊ मिनटं शिजवून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ते मोठा अजिबात ठेवायचा नाही, कमी आचेवर हा भात शिजवायचा. त्यानंतर आपण झाकण उघडून पाहणार आहोत आणि छान मिक्स करणार आहोत. तर एक आठ नऊ मिनटं मंद आचेवर भात शिजवला. झाकण उघडताच जो जबरदस्त सुगंध आलाय ना, मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. पन्नास टक्के भात इथे शिजलेला आहे, थोडं पाणी आहे. एकदा तळापासून मिक्स करायचं. आठ नऊ मिनिटांनंतर एकदा मिक्स करायचं, म्हणजे भात एकसारखा असा शिजला जातो. रंगसुद्धा किती सुंदर येतोय. परत झाकण ठेवून एक सात आठ मिनिटाची कमी आचेवर वाफ काढायची. एक सात आठ मिनटं मंद आचेवर परत वाफ काढली. भात परफेक्ट शिजला असेल. अठरा ते एकोणावीस मिनिटात छान शिजला जातो. आता गॅस बंद करायचा. दहा मिनटं तसंच झाकून ठेवायचं, त्या वाफेत राहू द्यायचा. चवी छान मुरल्या जातात. नंतर भात सर्व करायचा.
गॅस बंद केल्यानंतरही दहा मिनटं तसंच झाकून ठेवलं. अगदी मोकळा तरीही मौसूद असा शिजलेला मसाले भात तयार झाला. भाज्या परफेक्ट शिजल्यात तरीही मॅश झालेल्या नाही आहे. भात तळाला चिकटलेला, करपलेला नाही आहे किंवा घपकासुद्धा बसलेला नाही आहे. सुगंध घरभर काय बाहेरसुद्धा दरवळत होता. लगनाच्या पंक्तीतला मस्त गरमागरम सुगंधित चवदार असा मसाले भात तयार झाला आहे. अगदी परफेक्ट मसाले भाताची रेसिपी तुम्हाला दिली आहे. इतक्या प्रमाणात केलेला मसाले भात दुसरं काहीही जेवण नसताना दोन जणांना पोटभर पुरतो. सर्व करताना वरतून ओल्या नारळाचा चवसुद्धा तुम्ही घालू शकतात. परफेक्ट मसाले भात तयार झाला. चाखून पाहूया. तर मंडळी, अशा पावसाळ्याच्या थंडगार वातावरणामध्ये गरमागरम मसाले भात खाणं, तेही इतक्या परफेक्ट चवीचं, म्हणजे स्वर्गसुखच. अप्रतिम अशी चव होती. तिखट वगैरे सगळं परफेक्ट झालं होतं. फक्त तुम्हाला आवडत असल्यास शिजताना छोटासा गुळाचा खडा घालू शकतात. मला नाही आवडत म्हणून मी नाही घातला. तुम्हाला आजची ही मसाले भाताची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. पातेलं खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. चॅनलला सबस्क्राईब.